बांधकाम कामगारांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगारांना तीस वस्तू वाटप तर नवीन अपडेट आलेली आहे. तर यामध्ये नवीन जे की तुम्हाला भांडी इथं मिळणार आहे, जे की तीस वस्तू यामध्ये मिळणार आहे. तर याची नोंदणी, त्याचप्रमाणे यासाठी लागणारे कागदपत्र व यामध्ये कोणकोणते भांडी तुम्हाला यामध्ये मिळणार आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर यामध्ये सर्वप्रथम जे काही बांधकाम कामगाराची नोंदणी केलेली आहे तर अशांना यामध्ये चार ताटं यामध्ये मिळणार आहे. वाट्या यामध्ये तुम्हाला आठ मिळणार आहे. पाण्याचे ग्लास यामध्ये तुम्हाला चार मिळणार आहे. पतले झाकणासह एक, त्यानंतर पतले झाकणासह यामध्ये ताट जे काही चार, वाट्या आठ. तर याचे जे काही कॅल्क्युलेशन आहे ते तुम्ही इथून करून घ्यायचं आहे. ताट, वाट्या, पाण्याचे ग्लास, पतले झाकण ते झालेले आहे. तर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर पतले झाकणासह याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे ते तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. त्यानंतर इथं मोठा चमचा भात वाटपाकरिता, भात वाटपाकरिता जे काही एक मोठा चमचा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वाटपाकरिता एक चमचा भात वाटपाकरिता मिळणार आहे. जे की तुम्हाला मी लिस्ट सांगत आहे ही दोन हजार पंचवीसची लेटेस्ट अपडेट आहे. तर ज्यांना कोणाला या भांड्याचा संच मिळाला नसेल, तुम्ही कागदपत्र भरलेले आहे, फॉर्म अधिक पेंडिंग असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर इथं पाण्याची जग दोन लिटरवाला किती मिळणार आहे? एक एक पाण्याचा जग मिळणार आहे दोन लिटरवाला, जी की तुम्हाला यामध्ये मिळणार आहे पाण्याचा जग दोन लिटरवाला एक. मसाल्याचा डब्बा जे की त्यामध्ये सात भागे असतील तर असा एक मसाल्याचा डब्बा मिळणार आहे, जे की बांधकाम कामगाराची आता बरेच जणांना नोंदणी केलेली आहे, परंतु बरेच जणांना मिळालेले आहे संच, बरेच जणांना संच मिळालेले नाही. तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या की तुम्हाला संच मिळणार की नाही, तुमचा फॉर्म पेंडिंग आहे की अप्रूव्हल आहे. त्यानंतर डब्बा झाकणासह चौदा इंचीचा एक डब्बा तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर डब्बा झाकणासह सोळा इंची एक मिळणार आहे तुम्हाला चौदा इंची आणि दुसरा जो मिळणार आहे यामध्ये सोळा इंची. त्यानंतर तिसरा जो मिळणार आहे यामध्ये अठरा इंची, एक चौदा इंची, सोळा इंची आणि अठरा इंची असे तीन डबे तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. एक चौदा इंचीवाला त्याला झाकणसुद्धा येणार आहे, एक सोळा इंचीवाला त्याला डब्बा आणि झाकण येणार आहे. त्यानंतर अठरा इंची त्यालासुद्धा डब्बा आणि झाकण मिळणार आहे. परात जी की तुम्हाला एक परात तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर जे की प्रेशर कुकर पाच लिटरवाला स्टेनलेस स्टीलचा जो काही स्टेनलेस स्टीलचा एक कुकर मिळणार आहे जे की पाच लिटरवाला असेल. एक कढई तुम्हाला मिळणार आहे स्टीलची, स्टील कढई तुम्हाला एक मिळणार आहे यामध्ये.
स्टीलची टाकी मोठी झाकणासह व तुम्हाला या जी काही स्टीलची टाकी एक मिळणार आहे, त्या त्यासोबत तुम्हाला झाकणसुद्धा येणार आहे. त्यानंतर ओगराळसह म्हणजे जे काही पाणी काढायचं आहे त्यामध्ये ते ओगराळसुद्धा राहणार आहे, जे की तुम्ही त्यामधून स्टीलच्या टाकीमधून काढू शकता. तर यामध्ये एकूण तीस वस्तू यामध्ये झालेल्या आहे. तर या तीस वस्तूची लिस्ट तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर सर्वप्रथम आधार आधार कार्ड तुम्हाला इथं लागणार आहे, जे की नोंदणीसाठी. पॅन कार्ड, रेशन कार्ड जे की केशरी शिधापत्रिका, त्यानंतर पिवळी असेल केशरी असेल तर ते शिधापत्रिका म्हणजे रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला ते लागणार आहे. पॅन कार्ड नसलं तरी चालेल. दारिद्र्य रेषेखालील पिवळे रेशन कार्ड असेल तर ते तुम्ही देऊ शकता. अंत्योदय योजनेचे जे काही कार्ड आहे ते जर असेल तर ते देऊ शकता. त्यानंतर अन्नपूर्णा शिधापत्रिका तुम्ही देऊ शकता. रहिवासी दाखला, यामध्ये तुम्ही शाळा सोडण्याचा जे काही बरेच जणांची शाळा सोडण्याच्या म्हणजे टी सीचा जन्म प्रमाणपत्र म्हणून ते जर नसेल तर तुम्ही त्यामध्ये आधार कार्ड देऊ शकता. त्यानंतर नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र हे तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून घेऊ शकता. कायमचा पत्ता पुरावा, त्यामध्ये तुम्ही तुमचं आधार कार्ड जोडायचं आहे किंवा मतदान कार्ड जोडलं तरी चालेल. Email I D, mobile number, काम करत असल्याचे बांधकाम कामगाराचा पत्ता म्हणजे जिथं तुम्ही बांधकाम कामगाराचं काम केलेलं आहे तिथलचा पत्ता तुम्हाला इथं द्यायचा आहे. त्यानंतर अर्ज नोंदणी अर्ज हे आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक मिळून जाईल. तीन फोटो लागणार आहे. उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखलासुद्धा घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून देखील काढू शकता. व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला तर लगेच पहा. बँकेचा पासबुकची झेरॉक्स, जन्माचा दाखला म्हणजे शाळा सोडण्याचा दाखला, ते जर नसेल तर तुम्ही आधार कार्ड दिलं तरी चालेल. नव्वद दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र, जास्तीत जास्त नव्वद दिवसापेक्षा जास्त एक्क्याण्णव दिवस किंवा नव्वद दिवसाचं तुम्ही ठेकेदार किंवा इंजिनियरकडून घेऊन ते तुम्हाला इथं डॉक्युमेंट्स द्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा जो फॉर्म आहे ते भरायचा आहे. बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा.